नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा चालू आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या जाहिराती आणि या जाहिरातीमध्ये येणाऱ्या एकूण पदसंख्या यानुसार जर बघ बघितलं तर इथे जागेंची संख्या काही बाबतीमध्ये झेडपीचे कमी आहे, इव्हन दो नाहीच आहे. सो आणि त्यानंतर जे पाठीमागे सांगण्यात आलं होतं गैरहजर, रिक्त, अपात्र प्लस दहा टक्के ह्या जागा सगळ्या ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये भरण्यात याव्या, पण त्याच्या अनुषंगाने सुद्धा तेवढ्या जागा मात्र आलेल्या नाहीये. सो या कारणास्तव बरेचसे विद्यार्थ्यांनी मागणी वेळोवेळी केलेली आहे. आदरणीय भुसे सर शिक्षण मंत्री यांनाही भेटले, तत्संबंधी त्या त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही भेटीगाठी झाल्या, दोनदा तीनदा चारदा पण भेटून झालेला आहे. सो त्यानंतर सुद्धा याच्यावरती काही ॲक्शन दिसत नाहीये प्रशासनाकडनं. सो त्याच्यासाठीच ह्या विद्यार्थ्यांनी एक पवित्रा घेतलेला आहे आणि एक आंदोलन त्यांनी छेडलेलं आहे. हे आंदोलन सत्तावीस तारखेपासून चालू आहे पुणे या ठिकाणी. सो या आंदोलनाबद्दल थोडक्यात काय आहे आंदोलनाचा हेतू, आंदोलनामधनं काय निष्कर्ष निघणार आहे, आंदोलन कुणासाठी आहे, कशासाठी आहे, कोण करतंय, कुठे करतंय, याचा थोडक्यात आढावा तुम्ही लक्षात घ्या किंवा हे समजून घ्या. आणि या जे जे शिक्षक किंवा जे जे विद्यार्थी या सगळ्या प्रोसेसमध्ये असतील, म्हणजे शिक्षक भरतीच्या प्रोसेसमधले काही विद्यार्थी आहे ज्यांचं डी एड झालंय, ज्यांचं बी एड झालंय किंवा डी एड बी एड करत असणारे विद्यार्थी किंवा ज्यांना डी एड बी एड करायचं आणि शिक्षक व्हायचं असेल किंवा जे शिक्षक ऑलरेडी झालेले आहे, शिक्षण सेवक म्हणून काम करतात किंवा ऑलरेडी जे शिक्षक आहे, अशा सगळ्यांसाठीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही सुद्धा जितकं शक्य तितकं या आंदोलनाला पाठिंबा द्या. आता ह्या आंदोलनाचा पाठिंबाचा आंदोलनाबद्दल थोडक्यात समजून घ्या मला काय म्हणायचं आहे आणि मग तुमचं मत नक्की मांडा. बघा, आंदोलन आहे, कारण काय आंदोलनाचे आणि मागणी काय. तिकडे जाण्यापूर्वी आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी काही गोष्टी देत असतो, त्यातलीच काही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय की येणाऱ्या टेट दोन हजार पंचवीस साठी विद्यार्थ्यांना सोळा फुल लेंथ टेस्ट आम्ही मोफत दिलेली आहे. सो विद्यार्थ्यांनी टेस्ट द्यावी, कुठे वीकनेस आहे, कुठे स्ट्रेंथ आहे समजून घ्यावं आणि अभ्यास करावा आणि येणाऱ्या टेटमध्ये चांगले मार्क पडावा. दुसरं, विद्यार्थ्यांसाठी आम्ही गुढीपाडव्याच्या सगळ्या बॅचेसवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ दिलेली आहे. सेम तुम्हाला इथे सुद्धा बघायला मिळेल की गुढीपाडव्यानिमित्त टेटच्या बॅचला सुद्धा स्पेशल ट्वेंटी पर्सेंट ऑफ आत्ता देण्यात आलेली आहे. सो ही ऑफर तुम्हाला दोन दिवसासाठी आहे, शनिवार आणि रविवार एकोणतीस आणि तीस मार्चला चोवीस तासामध्ये आहे आणि पहिल्या येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांसाठीच असणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. खरं म्हणजे हे आंदोलन चालू आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये हे शिक्षक भरती संदर्भातले सगळे संघटनांचे विद्यार्थी आहे, संघटना अधिकारी आहेत किंवा जे विद्यार्थी या प्रोसेसमध्ये असे विद्यार्थी इथे आंदोलनाला बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता की प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक एक बॅनर घेतलेला आहे, दहा टक्के रिक्त अपात्र जागा दिल्याच पाहिजे, दिल्याच पाहिजे. त्यानंतर शिक्षकांची वेदना अपार, त्यानंतर इथं जिल्हा परिषद शाळेला शिक्षक द्या, शिक्षक द्या. आता हे जे आंदोलन चालू आहे हे आंदोलनाचे सगळे मुद्दे त्यांनी इथे मांडलेले बघा, सगळे मुद्दे तुम्हाला इथे बघायला मिळतात.
बेमुदत धरणे आंदोलन कुठे आहे ते सत्तावीस तारखेपासून चालू आहे. स्थळ शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी चालू आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार बघा, संच मान्यता ही बावीस तेवीसची आहे, जी आता चोवीसला नवीन संच मान्यता लागू झाली पंधरा मार्च दोन हजार चोवीसला, माझा डेट चुकत नसेल तर. त्याच्या अगोदर मात्र संच मान्यता नव्हती. सो बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार कपात केलेल्या दहा टक्के जागा, त्यानंतर मागच्या शिक्षक भरतीमध्ये रिक्त राहिलेल्या, अपात्र ठरले, गैरहजर ठरले उमेदवार आणि रुजू न झाले म्हणजेच गैरहजर झाले विद्यार्थी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहिराती शिक्षण भरती दुसरा टप्पा पूर्ण क्षमतेने पवित्र पोर्टलवर तात्काळ अपलोड करण्याबाबत आहे. आता दुसरा गट जो विद्यार्थी म्हणतो सर मग टेट दोन हजार पंचवीसला काय करायचं, बघा ही जे शिक्षक भरती ना ही बावीस तेवीस पर्यंतच्याच रिक्त असणाऱ्या जागांसाठी आहे. तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसला भरपूर जागा रिक्त होणार आहेत, तिथे वेगळ्या प्रमाणामध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सो असं तुम्ही मनात आणू पण नका की आमच्या जागा इथे देऊन जातील, असं नाहीये, यांचा हक्क आहे आणि बावीस तेवीसचं म्हणताय आणि असं लिखित स्वरूपात सुद्धा त्यांनी शासन निर्णय दिलेला आहे, लिखित स्वरूपात आहे, म्हणजे लिखित दिलंय ते प्रॅक्टिकली दिसलं पाहिजे असंच यांचा हेतू आहे. या उपोषणाला बसल्या सगळ्यांचाच हेतू आहे, किंवा उपोषणाला घरून काही विद्यार्थी येणं येण्या प्रकारे पाठिंबा देतात, सगळ्यांचाच हेतू तोच आहे. सो आमचा सुद्धा हेतू तोच आहे, आमच्या सगळं आमची इग्नाइट अकॅडमीची पूर्ण टीम तुमच्या बरोबर आहे. बघा विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे रास्त आहे ते रास्तच आहे, जे चुकीचं ते चुकीचंच आहे. हा नेहमी पवित्रा सगळ्यांनीच घेतला आहे, तोच पवित्रा आम्ही इग्नाइट अकॅडमी पण नेहमी घेत असते. विद्यार्थी मित्रांनो सगळ्यांनाच ग्राउंडवर येणं बराच वेळ शक्य होत नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येक जण ह्या तुमच्या पाठिंबा तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि याच्यातनं कुणावरती नुकसान होईल असं अजिबातच नाही आहे, उलट आपण त्या विद्यार्थ्यांचं हित पाहतोय. दुसरा जो गट त्यांनी लक्षात घ्या की हे जे आंदोलन करतात याचा इम्पॅक्ट तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह होणार आहे, याचा विचार पॉझिटिव्ह करा तुम्ही, की कारण सरकार काय करतंय, मग सरकार तुम्ही जर याच्याकडे दुर्लक्ष केलं, येतंय ते येतंय, होतंय ते होतंय, होऊ द्या, तर काय होतंय बराच वेळेस हे आळशीपणाने सगळं चालतं, निवा निवांत चालतं, लक्षच कोण देत नाही, कुणी काही बोलत नाही, कुणी काही सांगत नाही, मग असंच चालतं. जर इथे आपण जनतेमधून एक जनता म्हणून एक विद्यार्थी म्हणून आवाज उठवला तर याच्यावरती सतर्कतेने लक्ष दिलं जातं. प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक अधिकारी, प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार हे सुद्धा लक्ष देऊन असतात, कारण हे हे ही कामं त्यांना करावी लागतात, करायची असतात, पण होत नाही, डिले करतात. आता जसं की तुम्ही म्हणतात झेडपीच्या जागा बघा, झेडपीच्या जागा ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये खरं म्हणजे यायला पाहिजे, का येत नाहीये तर त्याला कारण असं आहे की त्यांच्याच म्हणजे प्रशासनानेच काढलेला एक महत्त्वाचं परिपत्रक आहे, सहा एप्रिल पर्यंत झेडपीच्या सगळ्या शिक्षकांची पदोन्नती आणि बदली प्रक्रिया चालणार आहे. आता पदोन्नती आणि बदली प्रक्रिया जर पद सपोज पदोन्नती प्रक्रिया असेल तर समजणार नाही ना कोणती जागा रिक्त आहे, किती जागा रिक्त आहे. बदली प्रक्रिया आहे, जर बदली होत असेल तर कुठे कोणत्या जागा रिक्त राहणार हे समजणार नाही. आणि मग झेडपीचे हे जे कार्यालय आहे, झेडपीच्या जेवढ्या शाळा आहेत ते आपल्या रिक्त जागा समजू सांगू शकणार नाहीये.
सो हा एक अडथळा या दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. सो ह्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या पद्धतीने जे मांडताय हे एकदम रास्त आहे, याला सगळ्यांचाच पाठिंबा असायला पाहिजे. सगळ्यांचाच म्हणतो मी, कोणीच ग्रुप करू नये, सगळ्यांनीच याला पाठिंबा द्यायला पाहिजे. सो ही रास्त मागणी आहे आणि येणाऱ्या टेट नंतर जाहिराती ज्या त्या काही कमी होणार नाहीये. ह्या दोन वर्षामध्ये ह्या ज्या जागा आहेत ना, ह्या बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार आहे, बावीस तेवीसच्या रिक्त आहे, तेवीस चोवीस चोवीस पंचवीस जागा ह्या पुढच्या वेळेस येतील. सो त्या पण संख्या मला सांगा, दरवर्षी रिटायर होणाऱ्या शिक्षकांची संख्या नाहीये का? आहे ना, दरवर्षी आहे, दरवर्षी म्हणून दर महिन्यात रिटायर होणारी संख्या आहे. सो तुम्ही असं समजून घेऊच नका की आम्हाला जागा मिळणार नाही. लक्षात घ्या, जी बा दोन हजार बावीसची एक्झाम आली तेव्हा सरकारने सांगितलं पासष्ट हजार जागा भरायच्या आम्हाला. किती? पासष्ट हजार. भरल्या किती? पहिल्या टप्प्यात अठरा हजार. आता किती भरल्या? सपोज आता ऍड येईल ती सपोज पंधरा हजारची आली, तरी पण जागा किती शिल्लक आहे? पस्तीस झाले, अजून तीस हजार जागा शिल्लक आहे. हे सरकारचंच स्टेटमेंट होतं, पासष्ट हजार जागा भरायच्या, म्हणजे किती जागा रिक्त आहे ना. फक्त सरकार काय करतंय, चाल ढकलपणा म्हणूया किंवा पुढे मागे होतंय. बघा, मी असं म्हणणार नाही की तुम्ही पाठिंबा देऊ नका, पण हे गोष्टी नीट समजून घ्या आणि जिथे योग्य वाटतं तिथे उभे राहा. आणि आपल्यातलेच विद्यार्थी आहे, आपलेच भावी विद्या शिक्षक आहेत, आपलेच कोणतरी मित्र आहे, कोणतरी भाऊबंद आहे, कोणतरी रिलेटिव्ह आहे. सो याला पाठिंबा दिला पाहिजे. बघा, ही खूप चांगली ही तरुण मंडळी आहे किंवा हे शिक्षक आहे, हे सगळे करताय. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आयोजक युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य, तुम्ही यामध्ये मोडतात, लक्षात घ्या, युवा विद्यार्थी सगळे आपण आहोत. दुसरं यामध्ये सांगायचं म्हणजे काय, आंदोलन कुठे होतं मी तुम्हाला सांगितलं आणि कशासाठी होतंय तर मी तुम्हाला चार गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट गैरहजर, रिक्त, अपात्र आणि दहा टक्के ज्या जागा भरायच्या शासन निर्णय होता त्यानुसार प्रॅक्टिकली इथे दिसलं पाहिजे अशी मागणी यांची आहे. दुसरी मागणी काय याच्यामध्ये की झेडपीच्या जागा यायला पाहिजे, ज्या आहे रिक्त त्याची नक्की पूर्ण कल्पना घेऊन त्या जागा आल्याच पाहिजे अशी यांची मागणी आहे. आंदोलन कुणासाठी आहे हा विचार सगळ्यांनी करा. आंदोलन हा सगळ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी आहे, मग तो विद्यार्थी शिक्षक भरतीतला असो अथवा नसो, ती फॅमिली शिक्षक भरतीच्या रिलेटेड असो अथवा नसो, या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आंदोलन आहे. मग इथे आंदोलन करून जर सरकारला किंवा प्रशासनाला जागा करून सांगू इच्छितो आपण की तुम्ही सांगितल्याप्रमाणे जी आर नुसार जागा देत नाही, आम्ही तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही सांगितलेल्या जी आर नुसार आम्हाला जागा द्या. आता ही झाली शिक्षक भरती. मला सांगा एम पी एस सीची मुलं काय करताय, ते पण आंदोलन करताय शास्त्रीनगरला. मग ते विद्यार्थी विद्यार्थीच आहे, आपली सगळ्यांची जात एकच आहे, विद्यार्थी. सो विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी चालू ही विद्यार्थीची चळवळ आहे. सो सगळ्यांनी पाठिंबा द्यायलाच पाहिजे. सो फक्त मुद्दा समजून घ्या, जर रास्त असेल, योग्य वाटतं तर पाठिंबा दिलाच पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे एवढं मी अनालिसिस केलं की मागणी रास्त आहे, शासन सांगतं त्यानुसार त्यांनी वागा एवढीच मागणी आहे, बरोबर की नाही? शासनाने GR दिला त्यानुसार त्यांनी द्यायला पाहिजे एवढीच मागणी आहे. सो याला सगळ्यांनी, म्हणजे मी इव्हन तो सांगतो, एखादा नवीन विद्यार्थी हा जर व्हिडिओ माझा बघत असेल आणि त्याला यातलं काही कल्पना जरी नसेल तरी त्याला कळेल की तुम्ही सर काय सांगताय की शासनाने सांगितलं होतं अशा अशा जागा आम्ही भरू आणि आता शासन जागा दिल्या नाही का, मग सर हे चुकीचं आहे.
म्हणजे कोणी पण सांगेल हे चुकीचं आहे. सो याला पाठिंबा सगळ्यांनी द्यायलाच पाहिजे, सर्वच विद्यार्थ्यांसाठी. कुणासाठी आहे तर महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांसाठी हे आंदोलन असणार आहे, लक्षात घ्या. आणि IGNITE चा पाठिंबा हंड्रेड पर्सेंट आहे. मी माझ्या सगळ्या टीमकडनं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आमचा पाठिंबा आहे. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही काहीतरी करा. बघा, आमचे प्रत्येक फॅकल्टी आहे, तुम्हाला माहिती, प्रत्येक फॅकल्टी सगळ्या विषयाच्या फॅकल्टी प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती आहे. आमची प्रत्येक फॅकल्टी एक ना एक प्रकारे तुम्हाला पाठिंबा देते. आता मी जे सांगतोय यातनं जे विद्यार्थी मला ऐकताय ते विद्यार्थी तुमच्या आजूबाजूला असतील, तुमच्या पुण्यामध्ये असेल, तुमच्या आंदोलनात पण असतील, सो ते विद्यार्थी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं त्यांना माहिती झालं असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. युट्यूबच्या माध्यमातून वन मिलियनचा आपला हा पूर्ण वर्ग आता होईलच, म्हणजे तो सगळ्या वर्गांपर्यंत तुमचं हे मागणी पोहोचवलेली आहे. बऱ्याच वेळेस काय होतंय, प्रॅक्टिकली हजर राहता येत नाही, पण असं तुम्ही अजिबात मनामध्ये ठेवू नका, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत, सगळी टीम तुमच्याबरोबर आहे, महाराष्ट्रातले सगळेच तुमच्याबरोबर आहे. सो आंदोलन करताना बऱ्याच वेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून आंदोलन केलं जातं. आता माझ्या सोशलच्या पेजवर बऱ्याच ठिकाणी मी हे चित्र वगैरे हे किंवा हे जे तुम्ही आंदोलन करताय याच्यावरती आवाज उठवतोय, आमची पूर्ण टीम याच्यावरती काम करते. सो विद्यार्थी मित्रांनो, या आंदोलनात इग्नाइट अकॅडमीचा पूर्ण तुम्हाला पाठिंबा असणार आहे. काही मदत लागली आमच्याकडनं जेवढी शक्य होते तेवढी आम्ही करतो. लास्ट टाइम तुम्हाला माहिती असेल आंदोलन पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलं दोन हजार बावीसच्या भरतीच्या वेळेस आमचे बोडके सर, आमचे गाडेकर सर वगैरे, बोडके सर स्वतः इथे आले होते. त्यानंतर तुम्हाला काही मदत पण आम्ही केली होती. सो वेगवेगळ्या पद्धतीने ही मदत तुम्हाला आम्ही नक्की करू. तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा बराचसा वर्ग हा जाणतो, माहिती आहे. सो निश्चित राहा, तुमच्या आंदोलनाला आमच्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. तुम्हाला आमच्याकडून काही मदत लागली तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही तुमच्या बरोबरच असू. सो परत एकदा मी आवाहन करतो व्हिडिओच्या माध्यमातून, जे विद्यार्थी पुण्याच्या आसपास पुण्यामध्ये असतील किंवा बाहेरगावी असतील त्यांना इथे जाण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी नक्की जावा, आंदोलनात सहभाग नोंदवावा आणि येणे घेणे प्रकारे म्हणजे वेगळ्या पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जेवढं शक्य होईल त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही या आंदोलनाला पाठिंबा नक्की नोंदवा. तुर्तास मी थांबतो. तुम्हाला अजून काही मतं असेल तुमचे, अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये टाका, यावरती मी नक्की पुन्हा बोलेल. चलो, धन्यवाद.